राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या नेत्या आदरणीय नंदादाय वाहुट सहकारी साखर कारखान्याचे सन्मानिय चेअरमन आदरणीय प्रकाश फक्ताडे सर या ठिकाणी उपस्थित असलेले चंद्र विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आदित्यता पवार गटाच्या अध्यक्ष आदरणीय कार्यगरांना आदरणीय चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हिंगूबावे साहेब त्याचबरोबर आदरणीय उदय जोशी साहेब गावडा साहेब नगर पंचायतीतील सर्व उपस्थित असलेले सन्मान्य नेतेगण गणिंग चाजरा चंद तालुक्यातून आलेले आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या बैठकीला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते पत्रकार मित्र छायाचित्रकार आणि बघ आजची बैठक ही चंद पंचायतीच्या अनुषंगानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं आघाडी म्हणून जाहीर करणार आहोत त्यासाठी साहेबांचा आशीर्वाद साहेबांचं बाळपण आमच्या पाठीशी असावं या दृष्टीकोनातून आज ही पत्रकार परिषद आणि बैठकीत बोलवण्यात आलेली आहे येणाऱ्या चंद नगर पंचायत समितीच्या चंद नगर पंचायतीने जिल्हा परिषदच्या संदर्भात सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन पुढच्या तऱ्हेनं व्हावं ह्या सुद्धा तिथे बसलेल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं पाठबळ आणि प्रयत्न त्या दृष्टीकोनातून सुरू आहे वास्तविक महायुतीचं सरकार आहे आम्ही महायुतीचे घटक आहोत पण सत्तेमध्ये असणाऱ्या चंदगडमधल्या महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार आहेत त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आज लागायत न आल्यामुळं आणि निवडणुकीचे आज भरण्याचा आजपासून चालू झाल्यामुळं आम्ही आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये पूर्गामी विचाराचे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सर्व मंडळींना घेऊन आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांचं गट असेल किंबोना गोपाळराव पाटील साहेब असतील संभाजीराव शिरोडीकर असतील विक्रम चव्हाण पाटील असतील काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहे त्यांना सुद्धा या आघाडीमध्ये सामील व्हावं आणि आमच्यासोबत त्यांनी लढावं अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना सुद्धा त्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आमच्यासोबत राहतील अशा तऱ्हेची विनंती त्यांना सुद्धा आम्ही केलेली आहे ते आपल्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला काही ते उद्या दोन दिवसात खेळत असं त्यांनी सा सांगितलेलं आहे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सोबत सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि जी काय आघाडी असेल त्याचं नाव आणि त्या संदर्भातलं दर जे काय तत्व असतील मुश्रीफ साहेबांच्या सोबत बसून मी असेल नंदाताई असते किंवा काँग्रेसची जी काही मंडळी असते ती बसून आम्ही ते नक्की फायनल करू आणि त्यावेळेला आम्ही उमेदवार जाहीर करू आणि आज जशा संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित झालेला आहात पुढच्या सुद्धा आठ दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे आणि त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा आपल्याला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अशीच आघाडी ह्या चंद्रगड विधानसभा मतदारसंघामध्ये करून आपल्याला सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा केमोना जिल्हा परिषदमध्ये आदरणीय मुस्लिम साहेबांच्या नेतृत्वाखाली इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज राहू अशा तऱ्हेची इतर तुम्हाला सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वजण कार्यकर्ते जोमाना कार्या कार्याला लागतील अशी विनंती करतो आणि माझं मनोर थांबवतो या बैठकीस उपस्थित आदरणीय मुश्री साहेब राजेश दादा सगळ्यांची वेळेवर प्रामुख्यानं आहे आणि तिथं चंद वरून आलेले आमचे सगळेच प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आहेत नगरपंचायतीसाठी इच्छुक आणि जो उमेदवार आहे ते त्रास हजर आहेत राजेश दादाच्या गटाकडून कानेकर साहेब आणि त्यांच्या लोक आहेत आम्ही आज मुश्रीफ साहेबांना विनंती करून या बैठकीत हजर राहण्याची सांगितलं की मी हजर राहतो आणि ही युती घडविण्यास मी तुम्हाला मदत करतो आनंदाची गोष्ट आहे की आज ही युतीबद्दल आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे की येणारी नगरपंचायत आहे आम्ही आणि शरद पवार पवारगड आणि अजितदादागड आणि त्याच्यात जे काही आणखी घटक शिक्षक असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहे असे पुरोगामी विचार म्हणजे तुम्हाला मुसलमान मानव मोठ्या प्रमाणात त्यामुळे तिथे येणारा आहे तिथे येणारी जी नगर आहे ती सर्वांना समावून घेणारी असावी सर्व समाजांना तिथं प्राधान्य मिळावा न्याय मिळावा कुणावर अन्याय होऊ नये या कल्पनेतून ही आघाडी आम्ही चंद्र मध्ये एक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आलंय आघाडी म्हंटल की कुणाला तरी एक दोन पाय मागे घ्यावं लागतात पण आम्ही सर्वजण पुरोगामी विचाराचे घटक असल्यामुळे याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे वेळ अतिशय कमी राहिलेला आहे त्यामुळे दादा म्हटले त्यामुळे पुढील तीन चार दिवसात आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू आणि एक दिलानं एक मतानं कुठलंही मागचं मुलं दुनं कुणी काढायचं नाही हे ठरलेलं आहे कारण मागच्या निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेल्या त्याबद्दल काही वाद नाहीये पण समोर बसलेली साहेब आज मागचं बघितलं तर कुपेकर साहेबांची आठवण आलेलं राख नाही कारण इथं असलेला प्रत्येक कार्यकर्ता आहे त्यांच्यावर तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आज हिता आहे त्यामुळे नगर नगरपंचायतीसाठी तरी मला अगदी मनापासून खात्री आहे की आम्ही एक दिलानं काम करू कुठलाही अन्याय न होता तिथं आमचा नगराध्यक्ष कसा निवडून देईल आणि प्रत्येक नगरसेवक आता एकदा युती झाल्यानंतर आम्ही विचार करणार नाही की हा राजेश दादा गटाचा माणूस आहे की काँग्रेसचा आहे की शरद चंद्र पवार गटाचा आहे तिथला प्रत्येक उमेदवार हा आमचा स्वतःचा उमेदवार आहे आमच्या पक्षाचा उमेदवार आहे अशा प्रकारे आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि प्रत्येक नगरसेवक आणि जेवढा नगराध्यक्ष महत्वाचं आहे तिथं प्रत्येक नगरसेवक आमच्यासाठी महत्वाचा आहे त्या प्रत्येकासाठी आम्ही सर्वजण आज या व्यासपीठवर बसलेली प्रत्येक व्यक्ती आम्ही अगदी जीव तोडून प्रयत्न करू लागेल आज आम्ही बाहेर जे काही छोटे मोठे दुरावे आहेत ते नक्कीच आता आपण बसून सोडवूया साहेबांची मदत लागेल तिथे घेऊया आणि येणाऱ्या सेटपी पंचायत सेट समिती त्या दिशेने चर्चा चालू आहे पण अजूनही चंद्रा या तिन्ही या तालुक्यातल्या आमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसून आम्ही त्याबद्दल ही सकारात्मक चर्चा करतोय आणि त्याच्याबद्दल ही काही दिवसात आम्ही आपल्या समोर येऊ एवढंच आणि साहेब तुम्ही आपल्या आवार म्हणते की आज आपण या सगळ्यासाठी वेळ दिला आणि विजय आम्ही नक्की ओढून आणू एवढाही विश्वास व्यक्त या ठिकाणी उपस्थित माझे आमदार राजेश पाटील आमच्या भगिनी आपल्याला माहिती की अनेक दिवस आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या कुटेकर साहेबांच्या कन्या नंदाजे कुपेकर या ठिकाणी प्रमुख निती मंडळी पत्रकार बंधुरू आणि आताच माझ्या राजेश पाटलांनी नंदाजे सांगितल्याप्रमाणे ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी या चंद्रगड नगर परिषदेच्या झालेली आहे वास्तविक आमच्या युतीमध्ये झल होत की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम केलं होती तर एकत्रितपणायचं ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची आता नगर परिषद जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील कैला दिवशी नरसिरा पाटील साहेब आमदार होते बाबासाहेब फोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची आणि दोन पक्षाच्या मध्ये जरी असले तरी पूर्वशेचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत मला काळापासून आनंद आहे की कल्या दिवशी बाबासाहेब कोफेकर वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात एकत्र राहील अशी मी काय आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन दादर गणिंद आणि मुळगुड कागलमध्ये आजच संजय बाबा आठवले भारतीय जनता पक्ष यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय काल मी गणिंदला असताना भारतीय जनता पक्षाचे सगळ्या नेते मंडळींच्यावर सांगत होती ती अंतिम टक्का झालेली आहे आणि मुला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र काही आघाडी भारतीय जनता कोणाला आवड आहे ज्या ज्या ठिकाणी जमिनीचा आम्ही युती करू त्या ज्या ठिकाणी नंदाने आघाडी घेऊ चंदीगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून घे आणि नंदाबाची साथ घेऊन आपण आज राज विकास आघाडी स्थापन केलेली आहे त्याला प्रमुख कार्यकर्ता म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना माझं एवढं मोठं नाही नेतृत्व करण्याची जबाबदारी देणं यासाठी मी आज उभा राहिलो आपण सर्व जाणार त्या मनापूर्वक आपले सर्वांचे आभार म्हणून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं राह

आता विचारा तुमचं काय हा तेच म्हणजे बीजेपी बरोबर जायचं असं शरद पवार साहेबांनी सांगितलं तुम्हाला बीजेपी न सोडलंय तिथं मध्ये तुम्ही कबुलच पण गडिंग्लंज मध्ये तुम्ही बीजेपीशी बोला नंदाबाबूकर उजव्या बाजूला बसले असताना राष्ट्रवादीची इथं काय असेल त्याचा आशीर्वाद म्हणजे शहरात गडिंग्लंज मध्ये नाही त्याचा आशीर्वाद आहे नाही आता शरद पवारांनी जाहीर केली की मूल जे ओबीसी होते त्यांनाच उमेदवारी द्यायचं द्यायचं म्हणजे हा पवार गटाचा निर्णय आता तुम्ही ह्या आघाडीत आल्यानंतर ती भूमिका काय म्हणणार की आघाडीशी सलोख्याचं सिस्टीम घेऊन तुम्हाला वेगळी उमेदवारी द्यायची आहे पोहोचवली छानगडच्या आघाडी आम्ही केलेली आहे पूर्वमेर विचारावर एकत्र येण्यावर पण शेवटी आदरणीय पवार साहेबांचा शब्द हा आमच्यासाठी कायमच शेवटचा राहिलेला आहे

जनसामान्यांचा आवाज ताजी खबरे सुपरफास्ट न्यूज आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा